मंगळवारी किंवा बुधवारी हे मंगळवारी किंवा बुधवारी पासून त्यांच्या अकाउंट मध्ये पाच पाच हजार रुपये जाणे पण ना जा, तुम्हाला हे मतलब माहिती असलं पाहिजे ठीक आहे तुम्ही तिथे उभा आहात लोक तुमच्या समोर आहेत पण आता आमच्या जे प्र, प्र, प्रायोरिटी आहे ना प्राधान्य आहे ना तो आहे माडा करमाडा जिथे एवढा जास्त मोठा पूर झाला होता आणि पुन्हा पूर येत आहे पुन्हा ते उद्या आज रात्रीपर्यंत उद्या उद्या पहाटेपर्यंत पुन्हा तोच परिस्थिती निर्माण होणार आहे होत आहे कारण धाराशिव आणि अहिल्या नगर मोठा पाऊस आहे ना तर तुम्ही तिथे आप लीडर आहे आप लोक थोडा समजाव की भाई ही परिस्थिती असा नको की मी कलेक्टरला कॉल केला आणि तुम्ही बोला कलेक्टर नाही नाही सर मी समजून घेतले लेकिन सर मेरी आपसे रिक्वेस्ट हे आपल्याला विनंती ही आहे की कि जेवणाचे किट साहेब सगळ्यांना पाठवा तीन हजार लोक आहेत पाचशे सहाशे पाठवल्यावर कस सर ते पण पोचायला दोन दिवस लागतील आम्ही पण मदत घेऊनच आलोय सर काम चा थे थे। सर मदत घेऊनच आलोय सर तुम्ही सांगायच्या आधी आम्ही किट घेऊन आलोय पार्टी कडूनच मदत घेऊन आली आहे साहेब तीन हो सर आम्ही मदत करायला हे सांगायच्या आधीच आम्ही मदत करायला आलोय होत नाही किट घेऊन आलोय साहेब आम्ही साहेब आम्ही पूर्ण जेवणामध्ये आम्ही अन्नधान्याचे किट घेऊन आलोय साहेब

तर कसा मदत तुम्ही सांगा मॅडम मला साहेब परंतु मला सांगा वैयक्तिक मदत ही सगळ्यांना होणार आहे का साहेब नाही तुम्हाला आम्ही आम्ही तर तर करू साहेब करूच परंतु बरोबर आहे साहेब आपण कलेक्टर आहात म्हणूनच आम्ही आमचं दुखणं सांगतोय तुम्हाला ऐकून तो वेळ नाही की प्रशासन काय केलं ते तुमच्या नेहमीच्या जे राजकारण आहेत त्यामध्ये आम्ही अजिबात राजकारण करत नाहीये साहेब आता जे वेळ आहे ना ते उभे होऊन मदत करतो मदत करण्यासाठी चालूय साहेब तीन हजार करतात साहेब आम्ही सगळ्यांना वाटतोय तीन हजार लवकर हजार पॅकेट आम्ही तर करू ना साहेब आम्ही पण नक्कीच करू आमच्या परीना जेवढं होतंय तेवढं आम्ही करतोय